नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकतो की लहान मुलांची या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आहे. नक्की कसं आयोजन असतं त्याच्याबाबत जे आयोजक आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
आता या यंदाचं वर्ष किती आहे आणि आपण काय सांगाल, आपली ओळख सांगावी पहिली.
मी कॅप्टन किरण खानखोजे, नेव्हीमधनं रिटायर झालो.
बर.
वडील आर्मीमध्ये मेजर म्हणून रिटायर झाले.
बर.
त्यांनीही बेसिकली त्यांचे आर्ट्स प्रती खूप हे होतं, आवड होती.
बर.
वेगळ्या वेगळ्या सब्जेक्टवरती फ्रेटवर्क, ड्रॉइंग आणि फोटोग्राफी.
बर. बर.
तर त्या ह्याच्यापासून त्यांनी चालू केलं. इथे तळेगावमध्ये सेवन्टी सिक्सच्या सुमारास सेटल झाले, रिटायर होऊन.
बर.
आणि तेव्हापासून त्यांनी घरी आधी सोसायटीमध्ये छोट्या मुलांना ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू केली.
बर.
मग तिथनं एक एक हे प्रोत्साहन मिळत गेलं, तर मग कलापिनीमध्ये जॉईन करून पहिले स्मॉल स्केलवरती घरनं आम्ही लोक आपले पेपर वगैरे घेऊन यायचो, क्रेयॉन्स घेऊन यायचो.
बर.
मग त्याच्यानंतर कलापिनीचा सपोर्ट मिळाल्यावरती तर एक एक वर्ष पस वर्ष दर वर्ष वाढत गेलं.
बर.
आणि आता जवळजवळ पूर्ण तालुक्यामधनं, डिस्ट्रिक्टमधनं लोकं येतात, बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये येतात. एम आहे की सगळ्या मुलांना या विषय, आर्ट्स विषय, स्पेशली ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट वाढवावा, त्यांना त्यांच्या आयडियाजला पेपरवरती लावा काढता आलं पाहिजे, त्याचे रंग बरोबर टाकता आले पाहिजे, त्याच्याकरता म्हणून हा प्रोग्राम चालू केला.
बर. बर.
आता फॉर्टी वन इयर म्हणजे फॉर्टी फर्स्ट इयर चालू आहे. तर खूप चांगलं वाटतं की एक छोटासा प्रोग्राम चालू झाला आणि तो वाढतो आहे आणि इंटरेस्टही आहे लोकांना. पूर्ण शाळेमध्ये लोक येतात, तर बरं वाटतं बघून. आणि याच्यातनं बरेचसे लोक प्रॉस्परसुद्धा होतात आहे आर्ट्सच्या फील्डमध्ये.
बर.
That's all.